नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, आपण स्वामींची सेवा खूप मनापासून करतो, पण आपल्याला लगेचच असं वाटायला सुरुवात होते की मला स्वामींनी सगळं लगेचच द्यायला पाहिजे, मला जे पण हवं आहे ते मला स्वामींनी लगेचच द्यायला पाहिजे. आपलं मन खूप चंचल असतं, ते एका ठिकाणी थांबतच नाही, ते खूप ठिकाणी फिरत असतं. मग आपण जे करतो ते करू की नको, स्वामींची सेवा करू की नको, याने आपल्याला काही फायदा होईल का, असा संभ्रम अवस्था आपल्या मनामध्ये नेहमी बघायला भेटते. तर अशा गोष्टींमुळेच आपल्या मनामध्ये एक प्रकारची नकारात्मकता शक्ती वाढत राहते आणि म्हणूनच मनाला स्थिर ठेवले पाहिजे. स्वामींवरती विश्वास ठेवायला हवा. सर्व काही स्वामी ठीक करणारच आहे हा विश्वास जर तुमच्या मनामध्ये असेल तर नक्कीच सगळं काही ठीक होईल. आपलं मन हे छोट्याशा मुलासारखं असतं, तो एका ठिकाणी पाच मिनिटं सुद्धा बसू शकत नाही. आता इथे असेल तर थोड्या वेळात तो आपल्याला दुसरीकडे दिसेल. मन अगदी आपल्या मनासारख्या त्या लहान मुलासारखंच असतं, म्हणून मनाप्रमाणे वागायला शिकू नका आपण, कारण मन हे चंचल आहे. मनावर थोडा तरी आपण संयम ठेवायला पाहिजे, ताबा द्यायला पाहिजे, तेव्हाच आपण या स्वामी सेवेत व्यवस्थित सेवा करू शकतो. म्हणूनच स्वामी सेवेत आपलं मन लागावं यासाठी आपल्याला जास्त काही करायचं नाही, फक्त आपण थोडी थोडी सेवा सुरुवातीला सुरू करायची आहे. जशी जमेल तशी सेवा, तोडकी मोडकी सेवा आपल्याला निर्मळ मनाने सेवा सुरू करायची आहे. सुरुवातीला तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा, नंतर हळूहळू तारक मंत्र बोलायला सुरुवात करा. अशा रीतीने सेवा वाढवत चला. पहिल्याच दिवशी जर तुम्ही दोन तीन तास सेवा करायला बसलात तर दुसऱ्या दिवशी ती सेवा तुम्हाला ओझं वाटू लागेल. म्हणजेच ही सेवा कधी संपणार, फक्त याच गोष्टीकडे तुमचे लक्ष असेल. म्हणून मनावर कोणत्याही गोष्टीचं ओझं करून कोणतीच सेवा करू नका. सुरुवातीला फक्त त्या सेवेमध्ये आवड निर्माण करा, विश्वास निर्माण करा. तुम्ही जी गोष्ट करत आहात त्यामध्ये जर विश्वास असेल आणि श्रद्धा असेल तर ते तुम्हाला करताना कंटाळा येणार नाही. म्हणून सेवा करताना हे निर्मळ मन आणि मन लावून आपण सेवा केली पाहिजे. आणि त्यामुळेच ज्या गोष्टीचे आपण सराव करतो, बघा मित्र हो, आपण ज्या गोष्टीचा सराव करतो त्या गोष्टीमध्ये आपण प्रवीण होऊन जातो, म्हणजे त्या गोष्टीचा आपल्याला कंटाळा येत नाही. तुम्ही लगेचच आज सेवा करणार आणि लगेचच उद्या दोन तीन तास सेवेमध्ये बसणार तर तुम्हाला त्या गोष्टीचं ओझं वाटू लागेल. म्हणून सुरुवातीला सेवा करताना कधी पण थोडी थोडी सेवा चालू करायची. जेव्हा आपल्याला त्या गोष्टीमध्ये श्रद्धा विश्वास बसेल तेव्हा तुम्ही श्रद्धेने दोन तीन तास सुद्धा सेवेला काहीच मनामध्ये संशय न घेता ती सेवा तुम्ही पूर्ण करू शकाल.
म्हणून मनाला स्थिर करायचं आहे आणि नंतरच कोणती सुद्धा सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. आपण कधी कधी खूप संकटामध्ये असतो तेव्हा आपल्याला खूप मोठे मोठे निर्णय घ्यावे लागतात. तेव्हा आपण पटकन कोणता पण निर्णय घ्यायला तयार होतो. तेव्हा आपल्याला हे माहीत नसते की आपण जो आत्ता निर्णय घेतला आहे तो पूर्णपणे बरोबर आहे का. म्हणून बरोबर निर्णय घेण्याची क्षमता ही आपल्यामध्ये होणं गरजेचं आहे आणि यासाठीच मनावरती संयम असलेला खूप महत्त्वाचा आहे. संयमाने काम करा. सुरुवातीपासूनच टोकाचे निर्णय घेण्याचे टाळा. सुरुवातीपासूनच मनाला योग्य वळण द्या. प्रत्येक गोष्ट करताना थोडा विचार करा. मनाला नियंत्रित करा आणि जेव्हा तुम्ही मनावरती नियंत्रण ठेवाल तेव्हा तुमचे मन हे विचलित होणार नाही. तुम्ही ठाम निर्णय घ्यायला शिकाल. आपल्या स्वामी सेवेचं तसंच आहे. Swami seva हे आपल्याला प्रत्येक संकटावरती मात करण्याची एक प्रकारे आपल्याला हळूहळू ताकदच देत असते. कोणतंही संकट आलं तर आपण न घाबरता स्वामी आहेत आपल्या पाठीशी आपण असं म्हणून त्या संकटावर मात करायला तयार होतो आणि खरंच त्या संकटातून आपण कधी मुक्त होतो ते सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवा. आपले स्वामी कोणत्याच गोष्टीची अपेक्षा करत नाहीत. म्हणून स्वामींच्या सेवेत मनाची चंचलता न ठेवता एकाग्रता ठेवा. बघा, स्वामी तुमच्या हाकेला नक्कीच धाव घेतील. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये shree Swami Samarth लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.